हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग आज परीक्षेत विचारलेले सर्व प्रश्न आपण बघणार आहोत. तसेच कालच्या शिफ्टमध्ये देखील विचारलेले सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कमी वेळात चांगल्या प्रश्नांची तुमची तयारी होईल. तसेच ज्यांची अपकमिंग शिफ्ट बाकी असेल त्यांनी कोणते टॉपिक केले पाहिजेत यातून तुम्हाला नक्की समजेल. तर पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, अंजली भागवत हे खेळाडू कोणत्या खेळासंबंधित आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 नेमबाजी. यानंतर पुढील प्रश्न, मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राईट आन्सर आहे मुंबई. पुढील प्रश्न, सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, उत्तर महाराष्ट्रामधील थंड हवेचं ठिकाण कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे तोरणमाळ. पुढील प्रश्न, आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक कोणतं? तर आवाजाची तीव्रता ही डेसिबलमध्ये मोजली जाते. पुढील प्रश्न, अहिराणी भाषेमधील कवी कोणास म्हटले जाते? यांच्या कविता आपण 10वी 12वीपर्यंत नक्कीच ऐकल्या असतील. तर ते आहेत बहिणाबाई चौधरी. पुढील प्रश्न, बाहुली या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? समानार्थी शब्द हा टॉपिक देखील आपल्याला करायचा आहे. याचं उत्तर आहे कठपुतली. यानंतर पुढील प्रश्न, लोकसभेमध्ये जास्तीत जास्त एकूण किती सदस्य असू शकतात? तर याचं योग्य उत्तर आहे 552. पुढील प्रश्न, रझिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर यांच्या वडिलांचं जे नाव होतं ते आहे इल्तुमिश. पुढील प्रश्न, खेलो इंडियाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर याचे आयोजन बिहार या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढील प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीनंतर दिली गेली? तर याचे योग्य उत्तर आहे बारडोली सत्याग्रह. पुढील प्रश्न आपल्याला बघायचेच आहेत, त्यापूर्वी छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देऊ इच्छितो. जो तुमचा परीक्षेचा ऑनलाईन पॅटर्न आहे त्यावर आधारित आपण 5 टेस्ट डिझाईन केल्या आहेत 100 प्रश्नांच्या. याकरिता तुम्हाला Application डाउनलोड करावं लागेल. Application डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी फ्री टेस्ट आहे, ती देखील आपण सॉल्व्ह करू शकता. सोबत सामान्यांच्या 60 टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट, त्यानंतर चालू घडामोडीच्या 30 टेस्ट, बुद्धिमत्तेच्या 10 टेस्ट, असं सर्व कंटेंट त्या ठिकाणी आहे. तर आपण Application डाउनलोड करून हा कोर्स परचेस करू शकता. त्याआधी फ्री टेस्ट देखील आपण सॉल्व्ह करा, जेणेकरून टाईम मॅनेजमेंट जे आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे कच्छ. पुढील प्रश्न, सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत?
तर सध्या लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत ओम बिर्ला. पुढील प्रश्न, पूर्व भारतामधून कोणती नदी वाहते? महाराष्ट्राच्या भूगोलवर चांगल्या पद्धतीने फोकस होता. योग्य उत्तर आहे गंगा. पुढील प्रश्न, धन प्रभारित कण खालीलपैकी कोणते आहेत? काल देखील सामान्य विज्ञान टॉपिक विचारण्यात आला होता, आज देखील विचारण्यात आला आहे. तर धन प्रभारित म्हणजे प्रोटॉनवर कोणता चार्ज असतो? पॉझिटिव्ह. त्यानंतर इलेक्ट्रॉनवर कोणता चार्ज असतो? तर तो असतो निगेटिव्ह, हे लक्षात ठेवा. आणि न्यूट्रॉनवर कोणत्याही प्रकारचा चार्ज नसतो. पुढील प्रश्न, कर्नाटक या राज्याला लागून असलेल्या जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर ते आहे एकूण 7 जिल्हे. पुढील प्रश्न, पियुष गोयल यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? तर पियुष गोयल यांचा जो मतदारसंघ आहे तो आहे उत्तर मुंबई. पुढील प्रश्न, आनंदीबेन पटेल कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर त्या आहेत उत्तर प्रदेशच्या. पुढील प्रश्न, मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनले आहे? तर ते बनले आहे एकूण 4 कप्प्यांनी. पुढील प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर लक्षात घ्या, जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानंतर पुढील प्रश्न, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? तर तो केला जातो कोळशाचा. पुढील प्रश्न, मुघल साम्राज्याचा पहिला बादशहा कोण होता? तर तो होता बाबर. पुढील प्रश्न, कुत्रा चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? तर तो होतो रेबीज. पुढील प्रश्न, जांभा खडक प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? तर तो आढळतो महाराष्ट्रामध्ये. पुढील प्रश्न, तंजावूरचे प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर कोणत्या वास्तुशैलीत बांधले आहे? तर ते बांधले गेलं आहे द्रविड ही जी वास्तुशैली आहे त्यामध्ये बांधलेलं आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय किती आहे? तर ते आहे 65 वर्ष. यानंतर पुढील प्रश्न, पंचायत राज व्यवस्थेतील तिसरा स्तर कोणता? तर तो आहे जिल्हा परिषद. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, मध्यम स्तर कोणता आहे? 3 स्तर आहेत. सर्वात वरचा स्तर आहे तिसरा स्तर जिल्हा परिषद, खालचा स्तर आहे ग्रामपंचायत, तर मध्यम स्तर कोणता? खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली जाहीर केली जाते? योग्य उत्तर आहे कलम 352. पुढील प्रश्न, अकबरनामा हा ग्रंथ कोणत्या लेखकाने लिहिला आहे? तर तो लिहिला आहे अबुल फजल यांनी. पुढील प्रश्न, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते ओळखलं जातं राजाराम मोहन रॉय यांना. पुढील प्रश्न, भारताच्या सीमेवर कोणत्या दलाचे मुख्य कार्य असते?
तर त्याला आपण बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणतो. योग्य उत्तर आहे BSF. पुढील प्रश्न, राजा केळकर संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर हे जे संग्रहालय आहे ते आहे पुणे शहरात. पुढील प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, Right to Public Service Act कधी अंमलात आला? तर तो आला आहे 28 एप्रिल 2015. पुढील प्रश्न, कापूर जळाल्यावर कोणती भौतिक प्रक्रिया होते? आपण बघितलं असेल, कापूर हा स्थायू रूपात असतो, परंतु त्याला जाळल्यानंतर तो डायरेक्ट हवेत रूपांतर होतो. खरं तर पद्धत काय असते? सॉलिड लिक्विडमध्ये कन्वर्ट होतो आणि लिक्विडनंतर गॅसेसमध्ये. परंतु कापूर हा असा आहे वस्तू की ती डायरेक्ट सॉलिड टू वायूमध्ये कन्वर्ट होते. याच प्रोसेसला उत्कलन किंवा सब्लिमेशन असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, HIV AIDS विषाणू कोणत्या प्रकारात मोडतो? तर तो मोडतो RNA विषाणू. यानंतर पुढील प्रश्न, येसुबाई या कोणाच्या पत्नी होत्या? तर त्या होत्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? तर हे ओडिसा राज्यातून जात नाही. पुढील प्रश्न, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात खालीलपैकी कोणता प्राणी विशेषत्वाने आढळतो? उत्तर आहे एकशिंगी गेंडा. पुढील प्रश्न, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कुठे आहे? तर ते आहे वडबुद्रुक, पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केले आहेत? तर योग्य उत्तर आहे भाग 3. पुढील प्रश्न, तर आजचे दिवसभराचे प्रश्न आपण बघितले आहेत. तर आज आता आपण कालच्या शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न बघूयात. संध्याकाळी मी गाणे ऐकतो आणि रियाज करतो कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? योग्य उत्तर आहे संयुक्त वाक्य. पुढील प्रश्न, पिल्लू नावाचा काळा कुत्रा होता वाक्यातील विशेषण ओळखा. योग्य उत्तर आहे काळा. घोडा या शब्दास अनेकवचन काय होईल? तर घोड्याचं अनेकवचन होईल घोडे. पुढील प्रश्न, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर तो आहे राजा. पुढील प्रश्न, विद्यासागर हा सेतू कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे हुगळी नदीवर. पुढील प्रश्न, केरळ या राज्याची प्रमुख भाषा कोणती? तर ती आहे मल्याळम. पुढील प्रश्न, बांबूची वने कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात आढळतात? तर ती आढळतात चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, 1 एप्रिल खालीलपैकी कोणाचा स्थापना दिवस आहे? तर तो आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांचा. चाणक्य हा कोणत्या राजाचा प्रधान होता? तर ते चंद्रगुप्त मौर्य यांचे प्रधान होते. पुढील प्रश्न, मानवी डोळ्यातील भिंग कोणत्या प्रकारचे असते? योग्य उत्तर आहे अभिसरण भिंग. पुढील प्रश्न, मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे कोणते? तर ते आहेत बाजीराव दुसरा. पुढील प्रश्न, बेकिंग सोडा रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर आहे NaHCO3. पुढील प्रश्न, लोकसभेचे विसर्जन खालीलपैकी कोण करू शकतो? तर लक्षात घ्या, भारताचे जे राष्ट्रपती आहेत ते लोकसभेचे विसर्जन करू शकतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? तर ते आहे सागरेश्वर. पुढील प्रश्न, ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणती मृदा आढळते? तर त्या ठिकाणी जांभी मृदा आढळते. पुढील प्रश्न, पंचायत राज्य एकूण किती स्तर आहेत? तर ते आहेत 3 स्तर. पुढील प्रश्न, पहिला मुघल बादशाह खालीलपैकी कोण आहे? तर तो आहे बाबर. पुढील प्रश्न, बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर ते होते ओडिसामध्ये. पुढील प्रश्न, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद कोठे झाली? तर ती झाली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर ते आहेत बीरेंद्र सराफ. लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? योग्य उत्तर आहे केसरी. नितीन गडकरी कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री आहेत? तर ते आहे रस्ते या खात्याचे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण खूप सारे प्रश्न या ठिकाणी बघितले आहेत. तसेच ऑनलाईन टेस्ट सिरीज जर घ्यायची असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये फुल लेंथ टेस्ट 5 आहेत, सामान्य ज्ञानाच्या 60 टेस्ट, मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट, इंग्लिश ग्रामर 10 आणि चालू घडामोडी 30 टेस्ट या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत. याकरिता Application डाउनलोड करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट्स आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील त्या ठिकाणी भेटणार आहेत. तसेच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित 18,500 प्लस प्रश्न आहेत. हे पाहिजे असेल तर हे देखील आपण घेऊ शकता. प्राईस आहे फक्त 249. आणि जर आपणाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून PDF file पाहिजे असेल तर त्या देखील घेऊ शकता. 100 सराव प्रश्नपत्रिका, 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका, सामान्यांच्या 40 टेस्ट, 110 सराव प्रश्नपत्रिका असे 6000 प्लस प्रश्न 99 रुपयामध्ये भेटतील. हे देखील आपण घेऊ शकता. याकरिता व्हॉट्सअप करायचा आहे. क्रमांक आहे 9356256037. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.